आमचं दोन हजार वीसमध्ये ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये भात काढणी चालू असताना सव्वा तोळ्याचं ग- घंटण मणिमंगलसूत्र इथं हरवलं होतं आणि काल आम्हाला तुमचा पत्ता मिळाला आणि आम्हाला वाटलं, अपेक्षा वाटली की आमचं घंटण परत तुम्ही शोधू शकाल. त्यासाठी काल रात्री साडेआठ वाजता दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पाच वर्षानं तुमच्याशी संपर्क केला आणि र सकाळी तुम्ही बरोबर सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही इथं सा सहा वाजता आमच्या शेतात, जुने पारगाव कासारकी म्हणून एक आहे क्षेत्र, त्या क्षेत्रात तुम्ही सहा वाजता आला आणि सकाळी सहा बसणं आता तीन साडेतीन वाजले. जवळजवळ नऊ दहा तास तुम्ही शोधून उकरून तुम्ही मेटल डिटेक्टरद्वारे आमचं मणिमंगलसूत्र शोधून अम, म्हणजे जे रोटरमध्ये किंवा ट्रॅक्टरची मे मेहनतीमध्ये ते कट कट होऊन तुकडं होऊन पडले होते, ठिकठिकाणी होते. तर एक दहा पंधरा फुटाचं अंतर, एक आड लांबी गुणिले रुंदी, रु रुंदी दहा फूट आणि लांबी पंधरा फूट एवढं तुम्ही उकरून ते जमिनीखाली फूट दीड फूट होतं ते काढून दिलं. त्याबद्दल अं, तुम्ही vijay jadhav साहेब, तुमचा आम्ही आभार आहे.
धन्यवाद.